सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय क्रांती. मी सौ प्रीती श्रीकांत जोल्हे, माणिकवाडा, यवतमाळ. अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस महात्मा फुले यांची दोनशेवी जयंती शुभारंभ होत आहे. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी त्या काळी अखंडाद्वारे मोठे प्रबोधनात्मक कार्य केले, ते आजही उपयुक्त असून त्या अखंडादी काव्यरचनेमधील मी सादर करीत आहे मानवी स्त्री पुरुष. तीन भाषेमध्ये सत्या जे निपुण, तीन भाषेमध्ये सत्या जे निपुण, सद्गुणी संपन्न मानवंत, सद्गुणी संपन्न मानवंत. चाळीशीच्या वर मुख्य दीक्षा घ्यावी, चाळीशीच्या वर मुख्य दीक्षा घ्यावी, गादी सांभाळावी समाजाची, गादी सांभाळावी समाजाची. क्षेत्री ख्रिस्ती महम्मद, क्षेत्री ख्रिस्ती महम्मदी पाळवावे, सत्य वर्तवावे त्यांच्या हस्ते. सत्याविन नाही जगी अन्य धर्म, सत्याविन नाही जगी अन्य धर्म, कळवावे वर्म ज्योती मने, कळवावे वर्म ज्योती मने. यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, जो मनुष्य वेगवेगळ्या लोकांशी संवाद करू शकतो तो समाजाला योग्य मार्ग दाखवू शकतो. म्हणजेच विद्वान, सुशिक्षित आणि समजूतदार व्यक्ती समाजासाठी उपयोगी ठरते. तो मनुष्य फक्त विद्वान नसून चांगल्या गुणांनी भरलेला आणि माणुसकी जपणारा असावा. शिक्षणापेक्षा स्वभाव आणि सद्गुण अधिक महत्त्वाचे. वयाने परिपक्व झाल्यावरच नेतृत्व किंवा धर्मकार्य स्वीकारावे. म्हणजेच लहान वयात अंधानुकरण नको, अनुभवाने विचार करूनच जबाबदारी घ्यावी. समाज सुधारणेचे नेतृत्व करण्यासाठी योग्य व्यक्तींचे समाजाचे मार्गदर्शन करावे. हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम सर्व धर्मातील लोकांशी समानतेने वागावे. धर्म वेगळे असले तरी मानव एकच आहे. या जगात सत्याशिवाय दुसरा धर्म नाही. म्हणजेच समाजाला खऱ्या धर्माची जाणीव करून द्यावी. यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, खरा धर्म मंदिरात नाही, तो माणसाच्या वागण्यात आहे. सत्य, समता आणि मानवता हाच सर्वोच्च धर्म आहे. तर महात्मा फुले यांनी दिलेला संदेश आजही उपयुक्त असून आपण सर्वांनी त्यांचा संदेश उपयोगात आणावा ही सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राच्या वतीने मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.